ग्रंथ हेच गुरु. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. स्वतःची लायकी तुम्ही विद्यार्थी असतानाच वाढवा. वाचाल तर वाचाल. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. फक्त वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले पाहिजे.